नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आहे महाशिवरात्री. माझा तर उपवास आहे, तुम्हा सर्वांचा पण असेल उपवास. आता वाजले दुपारचे चार, तर मी चहा करायला लागली. घरातल्या सगळ्यांचा पण आहे उपवास, तर चहाचा करायला लागली मी. गवती चहा काढून आणते. तब्येत खराब आहे, घशात दुखायला लागले ना, जरा गवती चहा टाकून मस्तपैकी चहा करूया. तर ही बघा अनु माझ्या मागे मागे मागे, अनुचं सारखं असतं. आम्ही इथं बाहेर फुलांची झाडे लावलेत, तिथेच गवती चहाचं पण रोप लावलं होतं, छान आले. गवती चहा टाकून चहा छान लागतो. अनु अनु बाहेरच बसली काय वाटतं.
गव गवती चहा कत्रीने कट करून टाकल्यावर त्याचा अर्क छान उतरतो. ह्याला आता चांगलं उकळून देऊयात आपण. अनु बघा कशी मध्ये लुडबुड करते, सारखं फ्रीजकडे जात असते. आता दूध ओतूयात आणि चहा उकळून घेऊयात.
हे बघा तनू मला इथं काहीतरी बोलायला लागली म्हणून हसायला लागली मी.
आज दिवसभरात सगळं शूटिंगचंच काम होतं, त्यामुळे खूप कंटाळा आला, म्हणून आईला म्हणलं चहा कर मस्तपैकी. आणि आता आई चहा गाळते. आणि हे कुल्हड आम्ही पंढरपूरमधून आणलेले आहेत, डीमार्टमधून. ह्यातून चहा चहामधून खारी मस्तपैकी खाता पण येते. आणि ते आई बाबा चहा पितात, बाबा एडिटिंगचं काम करतात. आणि अक्षू आणि अनु बघा.
आणि आता पा दारात गाय आली आहे आणि आणू बघा, ती रोजच अशी गायला चारत असते चपाती आणि तिला गाय म्हणजे खूप आवडते. बारकी गाय तर खूप आवडते तिला.
गाईला इथं आणून चपाती चारली. आज मंदिरात जायचं आहे गावातल्या, महादेव मंदिर आहे गावात. तर आता चाललो आहे आम्ही मंदिरात. कायम मी सकाळीच जाते, पण आज काय सकाळी जमलंच नाही, आता संध्याकाळी चाललो आहे मंदिरात चाललो आहे. हे बघा, अनुचा पुढं बसायसाठी ना खूप हट्ट असतो, अनुला पुढं बसायला आवडतं. मी, अक्षू, अनु हे चाललो गाडीवरून आणि तनू सायकलवरून येणार आहे. हे बघा, अनु कशी टाटा करायला लागली आहे तनू दिदीला, खूप आगाऊपणा करते ती. आज मंदिर थोडं लांब आहे घरापासून. मंदिरात आज भजन कीर्तन पण असते. सकाळी जायचं होतं पण जमलं नाही, आता जायचं आहे. आता आपण मंदिरात मंदिरात आता आपण भेटू.